नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही गोष्टीचा पाठपुरावा फार गरजेचा असतो आणि जबाबदार माध्यम म्हणून तर तो अगदी शेवटपर्यंत जितका शक्य आहे तेवढा करायला हवा. श्री अजित पवार यांनी अंजना कृष्णा ह्या प्रशिक्षणार्थी IPS अधिकाऱ्याला केलेल्या फोन कॉलचं आत्तापर्यंतचं जे काही दृश्य दिसतं आहे त्याच्यातनं अजित पवार हे पूर्णपणे चुकलेत. आता त्यातला मुख्य ज्यांनी बाबा जगताप ज्यांनी हा फोन लावून दिला अजित पवारांना, त्याचे पण सोशल मीडियावरती बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्याच्यात तो कथितरित्या काहीतरी ओढत असतानाचा दिसतो आहे आणि त्याचा सगळा आविर्भाव हा अगदी सराईत असल्यासारखं तो ते करतोय असं दिसतंय. मला काही ग्रामस्थांनी फोन केले आणि म्हणाले की हे गावांतर्गत राजकारणातनं घडलेलं आहे, असंही शकतं. परंतु आत्ता जो मोठा खुलासा आला आणि एक व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झाला त्याच्यातनं असं दिसतंय की जेव्हा उपमुख्यमंत्री की ज्या पदाला राज्यघटनेमध्ये काहीही किंमत नाही, परंतु एक अत्यंत जबाबदार व्यक्तिमत्व, इतकं प्रदीर्घ काळ राजकारणात महत्त्वाचं पद आणि बऱ्याच वेळेला तर उपमुख्यमंत्री पद आणि महत्त्वाची खाती सांभाळलेल्या अजित पवारांनी जेव्हा अशी कृती केली तेव्हा त्याच्यामधला नेमका भाग काय ते समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि मला ग्रामस्थांनी सांगितलं की आम्हाला रस्ता होणं गरजेचं होतं, हे गावातल्या राजकारणातनं घडलं आहे वगैरे, आणि मुरमाचा जो उपसा आहे तो कायदेशीरदृष्ट्या काही जणांनी फोन करून सांगितलं आणि म्हणून मी त्याची पडताळणी केली आणि माझ्या असं लक्षात आलं की आज सोलापूरचे जिल्हाधिकाऱ्यांनी एक खुलासा केला आहे आणि त्या खुलाशामध्ये असं म्हटलं आहे की अंजना कृष्णा यांनी जी कारवाई केली ती बरोबर आहे. तिथे ज्या पद्धतीनं उपसा सुरू होता तो चुकीचा होता, तो बेकायदेशीर होता. कारण आपल्याकडे नियम काय आहे की भूगर्भाच्या आत एका विशिष्ट फुटानंतर जी काही संपत्ती आहे, भलेही ती तुमची वैयक्तिक जागा जमीन असेल, परंतु त्याचा सगळा मालकी हक्क हा सरकारकडे असतो, भलेही तुमच्या मालकीची जमीन असेल, हा नियम आहे आणि त्याबद्दल तुम्हाला तो जो काही सारा असेल, कर असेल तो भरावा लागतो. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ते जे कोणी तहसीलदार आले किंवा तलाठी आले वगैरे तर त्यांनी काही योग्य भाषेचा प्रयोग केला नाही, मग त्यात एक ग्रामस्थ काही प्रश्न विचारताना दिसत आहेत, मग ते अंजना कृष्णा पण तिथे आहेत, मग त्याला ते दुसरे लोक काहीतरी उत्तर देत आहेत ते अधिकारी, आणि हा सगळा संवाद हा कमरेवर हात ठेवून सुरू आहे. मला आश्चर्य वाटतं की इतकं धाडस येतं कुठून? अर्थात त्याला स्वतः पोलीस पण मोठ्या प्रमाणात जबाबदार आहेत की त्यांनी स्वतःलाच राजकारणाच्या दावणीला एवढं बांधून घेतलं की एखादीच अंजना कृष्णा दिसली की आमच्यासारख्यांना आणि ज्यांना कायदा पाळावा असं तीव्र वाटतं आणि ज्यांना लोकशाही मूल्य रुजावीत आणि समाज अधिक प्रगल्भ व्हावा असं वाटतं त्यांना हर्षोल्लास होतो की कोणीतरी एखादा व्यक्ती, एखादा अधिकारी हा व्यवस्थेमधल्या आपल्याच अधिकाराचं पालन करायला लागतो आणि प्रश्न विचारायला लागतो. म्हणून अजित पवार कुठे चुकलेत हे पुन्हा एकदा नव्याने सांगताना हा पण व्हिडिओ बघून घ्या, कारण ह्याच्यात दिसतंय की ते गृहस्थ जे कोणी असतील ते कमरेवर हात ठेवून प्रश्न विचारतायत. ते त्यांनाच माहिती की त्या प्रश्न विचारण्यामागचं त्यांचा काय भाव आहे. अंजना कृष्णा ज्या प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी आहेत त्या पण त्या ठिकाणी उभ्या आहेत. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला इनसाइड स्टोरी सांगतो की ह्या मधल्या काळामध्ये काय घडलं.
आता एवढं रेकॉर्डिंग केलं ना, लेखी द्या, चला. काय
खिशात पेन आहे की?
काय करत करा, हे देत नाही, काय करत करा. नाही हालत आम्ही बसतो, आम्हाला काय काम आहे, आम्हाला काय काम आहे? उगा काय तर तुमचं आम्ही ऐकतो, तुमचं कसं नाही पहिलवान. मी चौकशी करतो म्हणलं.
तू बाकीच्या गोष्टी बोलू नका आम्हाला. सगळ्याच गोष्टी तयारी आहे आमची.
हो, त्यांना माहित आहे नाव कोणाचं आहे. या दोघाला माहित आहे नाव. या दोघाला माहित आहे कोण ना कोणाचं नाव आहे ते. या दोघांना माहित आहे.
असं नसतंय. प्रशासन का चौकशी करायची पद्धत अशी नसते, कामकाज करायची पद्धत अशी नसते.
रावसाहेब, तुम्हाला जर कामकाज करायची ही परिस्थिती नसती म्हणताय, तर मग एवढी यंत्रणा कशासाठी राबली? एवढी यंत्रणा कशासाठी राबली? कशासाठी राबली एवढी यंत्रणा रावसाहेब?
दादा, मी चौकशी करतो म्हणतो.
आपण अतिरेकी आहे म्हणून एवढी.
या व्हिडिओमध्ये जसं दिसलं की हा व्यक्ती प्रश्न विचारतोय, तर मुद्दा क्रमांक 1, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी जो मुरुमाचा उपसा होत होता तो बेकायदेशीर आहे, केलेली कारवाई योग्य आहे, कारण याच्यामध्ये महसूल आणि पोलीस यंत्रणा गुंतलेली आहे. महसूलची मंडळी तिथे आलेली होती, तलाठ्यापासून ते तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांपर्यंत. दुसरा, त्यांना संरक्षण देण्यासाठी म्हणून ह्या अंजना कृष्णा यांना फोन गेला म्हणून आले असतील वगैरे. तर असं दिसतं आहे की अंजना कृष्णा यांनी जी केलेली कृती आहे ती आत्ता जिल्हाधिकाऱ्यांच्या खुलाशाप्रमाणे अगदी बरोबर आहे. दुसरं, अंजना कृष्णा यांनी तिथे अत्यंत धडाक्यात काम सुरू केलं होतं. त्यांनी डीजे लावायचं नाही, आता कानाच्या कांठाळ्या बसून पडदे फाटतील इतक्या डीजेच्या त्रासामुळं अख्खा महाराष्ट्र त्रस्त आहे. अपवाद छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर जिल्ह्याचाच की जिथे ही घटना घडली. तर त्या ठिकाणी अंजना कृष्णा यांनी अत्यंत धडाक्यात काम सुरू केलं आहे. त्यांनी गुन्हेगाराला चाप लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे त्यांचं कौतुक होतं आहे. आणि म्हणून त्या व्हिडिओमध्ये पण बघितलं की ते जे कोणी ग्रामस्थ आहेत त्यांचा काही आक्षेप नाही अंजना कृष्णावरती. आक्षेपाचा भाग आहे तो अजित पवार यांच्या संदर्भामध्ये. एकतर अजित पवारांनी कार्यकर्त्यांच्या फोनवरती फोन करून अंजना कृष्णा यांना धमकी देणं अत्यंत चुकीचं होतं. ज्या पद्धतीनं त्यांनी ती कारवाई थांबवली आणि आता जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या संदर्भामध्ये म्हटलंय की त्यांचं त्यांची कृती बरोबर होती, याचा अर्थ अजित पवारांची कृती बेकायदेशीर होती. भलेही त्यांनी काही सांगू दे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार, काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नव्हता तिथे. ते समर्थ लोक प्रशिक्षण घेऊन आलेले IAS IPS याच्यामध्ये गुंतलेले होते, त्यामुळे त्यांनी ते प्रकरण सगळं हाताळलेलं होतं, हाताळलं असतं. आणि म्हणून अजित पवारांची ही कृती बेकायदेशीर ठरते ती ह्या कॉन्टेक्स्टमध्ये की जेव्हा जिल्हाधिकारीच म्हणतायत की अंजना कृष्णा यांची कृती बरोबर आहे. मला इनसाइड इन्फॉर्मेशन अशी मिळाली, या संदर्भामध्ये पोलीस दलामध्ये पण बरेच मतभेद आहेत. एका गटाला असं वाटतं की अंजना कृष्णा यांनी उपमुख्यमंत्र्याला ओळखायला हवं होतं. माझ्या मते त्यांनी ओळखलं होतं, कारण त्यांनी मग नंतर कुठलाही IPS अधिकारी काय करेल ज्याच्यात काहीतरी पाठीचा कणा आहे, तर तो म्हणेल ठीक आहे तुम्ही आदेश देताय ना, तर मला मग तुमचा एकतर लेखी आदेश द्या किंवा मग माझा तुमच्यावरती विश्वास नाही तर तुमचा चेहरा दाखवा. ह्या प्रकरणामध्ये अंजना कृष्णा यांनी तेच केलं की चेहरा दाखवा असं म्हणाले आणि मग अजित पवारांनी तो नंबर लिहून घेतला आणि स्वतः फोन कॉल केला असं दिसतंय, कारण त्या बांधावर बसून ते बघतायत. दुसरं असं आहे की जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांना उगीचच नाहक भीती वाटते की अंजना कृष्णा यांनी एक प्रकारे स्वतःच्या करिअरच्या पहिल्याच टप्प्यावरती अशी कृती करायला नको होती. कदाचित ते काळजीपोटी त्यांना वाटत असेल किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत जे अगदीच वरिष्ठ वरिष्ठ दर्जावरती आहेत त्यांना असं वाटतं की अरे हे काय घडलं की एक पोलीस अधिकारी IPS officer हा असा प्रश्न विचारते की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना त्याच्यातनं बऱ्याच प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतात. खरं म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की तुमच्याकडे पाठीचा कणा ठेवा, तुम्ही प्रश्न विचारायला लागा ना व्यवस्थेला, तर त्याच्याऐवजी ह्या प्रशिक्षणार्थी महिला अधिकाऱ्याबद्दलच काही क्वेश्चनरी पाठवली गेली असं मला कळतं आहे, ज्याच्याबद्दलचा खुलासा DG ऑफिसकडनं मागितला जातो आहे आणि सांगितलं जातं आहे की ह्या ह्या प्रश्नांची उत्तरं द्या. कदाचित अंजना कृष्णा यांना काही लेखीसुद्धा द्यावं लागेल अशी शक्यता आहे असं मला समजतं आहे. अर्थात हे इतक्या वरिष्ठ आणि गुप्त पातळीवरती सुरू आहे की ह्याबद्दल कधीच आपल्याकडे थेटपणे लेखी स्वरूपामध्ये पुरावे येणार नाहीत, पण आत्ता माझ्याकडे इनसाइड ऑथेंटिक माहिती आहे की त्याचा लेखी खुलासा अंजना कृष्णा यांच्याकडनं मागितला जाऊ शकतो किंवा त्यांना तो द्यायला लावलाही असेल. आत्तापर्यंत अनेक प्रश्न त्यांना विचारले जातात. सुदैव काय की तिथे असलेले पोलीस वरिष्ठ अधिकारी असतील किंवा महसूलमधले वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी मात्र अंजना कृष्णा यांना खूप चांगलं पाठबळ दिलं आहे, ते गरजेचं होतं. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे नेते पण अडून अडून अजित पवारावरती टीका करतायत, कारण जयकुमार गोरे ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी थेटपणे सांगितलं की जे काही झालं ते योग्य आहे आणि ज्यांनी याला थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पाठीशी कोणी नाही, म्हणजेच अजित पवार यांच्या पाठीशी कोणी नाही. अगदी तुषार भोसले सारख्या वगैरे व्यक्तींनी पण याच्यावरती असं म्हटलंय की ज्यांचा ते अशा अर्थाने की ते धार्मिक कृतीमध्ये जास्त सहभागी असतात, त्यांनी पण म्हटलं की महाराष्ट्रामध्ये दादागिरी चालणार नाही, देवाभाऊचंच राज्य चालेल. मग प्रवीण दरेकरांनी पण म्हटलंय की या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांची कृती बेकायदेशीर होती. थोडक्यात आपल्याच मित्रपक्षातल्या दुसऱ्या सहकारी पक्षाचे वरिष्ठ नेते हे इथे एकटे पडले. हा झाला राजकारणाचा भाग, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं काहीतरी याचा पाठपुरावा आवश्यक होता.
काय अजित पवार चुकले ते सांगणं गरजेचं होतं. काही लोक म्हणतात की हे अजित पवारांच्या स्वभावामधलंच आहे, अशा पद्धतीचे फोन कॉल ते नेहमीच करतात आणि आत्ता ते रेकॉर्ड झाले म्हणून कळलं. तसं असेल तर ते फार चुकीचं आहे. आणि म्हणूनच तर महाराष्ट्रामध्ये प्रशासन जे कोलमडलं आहे, जे पूर्णपणे राजकीय यंत्रणेच्या दावणीला बांधलं गेलेलं आहे, असे अधिकारीच दिसत नाही. म्हणजे मला तर IPSमध्ये शोधून अधिकारी काढावे लागतात. कोणी एक काळ होता की व्यंकटेशम सारखे अधिकारी होते, अगदी कामटे साहेबांसारखे अधिकारी होते, काही काळ ज्यांचा मुंबईमध्ये खूप दबदबा होता, अशा 4-5 अधिकाऱ्यांची नावं आपल्याला सांगता येतील. अलीकडे IPSमध्ये असं दिसत नाही की कोणीतरी फार डॅशिंगपणे काहीतरी काम करतोय आणि त्याच्यातनं कायदा आणि सुव्यवस्थेतले वेगवेगळी उदाहरणं तयार झालेली आहेत. उलट माध्यमांना खोटी माहिती देणं, मॅन्युप्युलेट करणं, आपल्या पॉलिटिकल बॉसेसला जे हवं आहे तशा पद्धतीनं वागणं, हे IAS आणि IPSमध्ये एक स्थायी भाव झालेला आहे. सुदैवाने एक अंजना कृष्णा दिसल्यामुळं त्याबद्दल थोडी तरी आशा अधूनमधून जागी होते की अरे कुणीतरी आहे तिथं की ज्याला पाठीचा कणा आहे. थांबूया आपण इथे.